Kadsiddha. एकदा काय झालं, समर्थांना असं विचारलं की प्रारब्ध श्रेष्ठ की प्रयत्न श्रेष्ठ? आणि त्यावेळेला ह्यांनी समर्थ रामदासांनी काय उत्तर दिलं? आहे निर्मळ निश्चळ तेथून चंचळ प्रयत्न झाला, प्रयत्न झाला आधी म्हणून या थोर प्रारब्ध विचार ऐलीकडे, ऐलीकडे पाहता कर्मभूतळी प्रयत्न अंतराळी मुळारंभ. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे हा प्रयत्न सगळ्यात प्राधान्य कशाला? प्रयत्नाला प्राधान्य. इतकंच नाही, सृष्टीची जी निर्मिती झाली पूर्ण साम्यावस्था होती, पूर्ण साम्यावस्था होती आणि त्या साम्यावस्थेमध्ये चांचल्य निर्माण झालं, चांचल्य निर्माण झालं. आणि हे चांचल्य निर्माण झालं हे पहिलं प्रथम चांचल्य निर्माण झालं आणि त्या चांचल्यामधूनच संपूर्ण सृष्टी आकाराला आलेली आहे. म्हणून म्हटलं आहे निर्मळ निश्चळ. पहिलं कसं होतं? निर्मळ, तिथे मध्ये कुठलंही मालिन्य नसतं, पूर्ण स्थिर असं होतं, संपूर्ण साम्यावस्था होती. आहे निर्मळ निश्चळ. तर तिथे चंचल, हे चांचल्य निर्माण झालं. चांचल्य हा प्रयत्नाचा भाग आहे. तेथूनही आहे निर्मळ निश्चळ, तेथूनही चंचल झाला, चंचल प्रयत्न झाला, प्रयत्न, आणि प्रयत्न झाला आधी म्हणून या थोर. प्रथम हा प्रयत्न निर्माण झाला आणि संपूर्ण सृष्टी आकाराला आली. आणि प्रारब्ध हे नंतरचं, म्हणजे प्रत्येक जीव आपापल्या हिशोबाने जे कर्म करायला लागला आणि त्या कर्मानुसार हे प्रारब्ध निर्माण झालं. हे प्रारब्ध विचार ऐलीकडे आत्ताच. आणि म्हणून म्हटलंय की प्रयत्न हा मुळारंभ आहे, मूळचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण जीवन जगताना पूर्ण प्रयत्न करायला पाहिजे. बघा, कळा ना, असं झालं नाही. जी जी स्थिती तुम्हाला प्राप्त झालेली आहे ती ईश्वर इच्छा इथे मानून सुखी असावे. ज्या ज्या स्थितीमध्ये आपला जन्म झालेला आहे ती पूर्ण स्थिती जी आहे आपल्या प्रारब्धानुसार प्राप्त झालेली आहे आणि म्हणून त्यामध्ये आपल्या कर्मसुकृताप्रमाणे प्राप्त झाली आहे, म्हणून त्यामध्ये पूर्ण सुखी आणि निश्चयी राहायचं. आणि प्रयत्नाला प्राधान्य देऊन विवेक वैराग्य ह्याच्या आधाराने आपण प्रयत्न करायला पाहिजे, प्रयत्न करायला. आणि हा आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा त्या प्रयत्नाचं वास्तविक स्वरूप जे आहे, फळ आहे, ते आपल्याला प्राप्त होतं. कळलं की नाही? म्हणजे सगळ्यांनी प्रयत्नाला महत्त्व दिलेलं आहे. बघा, कुठल्याही महापुरुषाने असं सांगितलं नाही की प्रयत्नपेक्षा प्रारब्ध श्रेष्ठ आहे, नाही. म्हणजे आणि तेच एकदा असंच झालं, सिद्धरामेश्वर महाराजांना असंच विचारलं गेलं की काय नाही, अरे मग काय, म्हणजे मी मुक्तच आहे. आणि मुक्तच आहे हा भाव जो आहे हा तयार होण्यासाठी प्रयत्न महत्वाचा आहे. आपल्याला कळलं, ही मुक्त स्थिती आपल्याला कळली, पण ती आपल्याला प्राप्त करायची आहे आणि ती प्राप्त करायची म्हणजे प्रयत्नच पाहिजे. म्हणून म्हटलं ना, ह्याची देही ह्याची डोळा पाहीन मुक्तीचा सोहळा. असं नाही तर म्हणू शकणार नाहीत. म्हणजे जर तुम्ही सगळं प्रारब्धावर सोडणार असेल, प्रयत्नाला प्राधान्य देणार नसाल, तर तुम्ही असं म्हणू शकणार नाही की याची देही ह्याची डोळा पाहीन मुक्तीचा सोहळा. हा प्रयत्नाचा भाग आहे, लक्षात घ्या. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, आपण ज्या स्थितीमध्ये आहोत त्या स्थितीमध्ये आपल्याला प्रयत्न करायलाच पाहिजेत. आणि प्रयत्न करण्यासाठी आत्मज्ञानी महापुरुषांनी जसं सांगितलं तसं आचरण करायला पाहिजे. आपल्या महद्भाग्याने, आपल्या सुदैवाने Kadsiddheshwar महाराजांनी आपल्याला संपूर्ण परंपरा सगळी सांगितलेली आहे काय करायचं ते. अगदी म्हणजे नित्य नियमाने आपण सकाळी उठल्यापासून दिवसभर काय काय कशा कशा पद्धतीने कार्य करायचं हे आपल्याला समजावून दिलेलं आहे. आणि ह्याचा परिणाम का होईल, आपल्याला ह्याची देही ह्याची डोळा पाहीन मुक्तीचा सोहळा, ह्या मुक्ततेचा आनंद आपण नक्की अनुभवू शकतो. म्हटलंय ना, अरे जे झालेच नाही त्याची वार्ता पुसतो शिकाय. मग लक्षात येईल, अरे झालेलंच नाही, संपूर्ण जग काय, हे संपूर्ण दृश्य जगत दिसते आपल्याला, पण वास्तविक ते झालेलंच नाही, तो भ्रम आहे. म्हणून म्हटलं ना, भ्रमेण अहम भ्रमेण त्वम भ्रमेण उपासका जना भ्रमेण ईश्वर भावत्वम भ्रम मूलम इदम जगत. म्हणून सच्चिदानंद स्वरूप आत्मा मीच आहे, हाच आपला सगळ्यांचा निश्चय व्हायला पाहिजे. आणि हाच बोध आपल्या सद्गुरु माऊलीने आपल्याला केलेला आहे. म्हणून म्हटलं ना, अरे जन्मच नाही, जन्म कोणाला, तुम्ही मला जन्माला घातला असं म्हणायचे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.